नमस्कार मंडळी, muramba या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, घरामध्ये सेलिब्रेशन सुरू असते तेव्हा सर्वजण हे फोटो काढत असतात. तेव्हा आरोही अक्षयला म्हणते, आपण सर्वजण फोटो काढत आहोत, पण आईशिवाय ही फॅमिली आणि फोटो पूर्ण नाही होणार बाबा. तेव्हा आरोही ही रमाला आवाज देते की आई चल ना लवकर. तेव्हा रमाला मागून आवाज येतो की सॉरी, मला यायला थोडासा वेळ झाला. तेव्हा ती स्वरा ते आणि ती सुद्धा फोटो काढते. हे पाहून रमा मात्र नाराज होते. तेव्हा स्वरा मागून येऊन आवाज देते आणि म्हणते, हाय मी स्वरा. तेवढ्यात तिथे आरोही येते आणि स्वराला मिठी मारत म्हणते, अँड बेस्ट I. हे पाहून रमाचा चेहरा मात्र पडतो. तेव्हा अक्षय म्हणतो की लग्नाला नक्की यायचं. हे ऐकून रमाला खूप त्रास होतो. तर आता रमा ही हे सर्व सहन करू शकेल का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.